नमस्कार मित्रांनो, Guru Mauli या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्वामींचे लाखो करोडो भक्त आहेत जी स्वामींची सेवा करतात व त्यांची महाराजांवर खूप श्रद्धाही आहे. पण असे बऱ्याच भक्तांच्या आयुष्यात वाईट प्रसंग येतात. एवढे प्रसंग येतात की बास, आता मी एवढी स्वामींची सेवा करतो तरीही स्वामी माझ्याकडे बघत नाहीत. मग मनात वाटतं की खरंच स्वामी या जगात आहेत की नाहीत, बंद करा हे सगळं. एवढी सेवा करून पण माझी sankate काही केल्या कमी होत नाहीत, उलट वाढतच चाललेत. असे का होते बरे? तर मित्रांनो, हा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे, कारण स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत. जेव्हा तुम्ही bhavsagar पार करण्यासाठी समुद्राच्या काठावर पोहोचता तेव्हा तुमचा विश्वास आणि श्रद्धा बघण्यासाठी स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा घेतात. स्वामी जेव्हा परीक्षा बघतात तेव्हा त्या भक्तावर खूप sankate येतात. थोडक्यात सांगायचे म्हणजेच आर्थिक अडचणी येतात, शारीरिक आजार होतात, घरात वाद होतात, मानसिक ताणही येतो. अशी बरीच sankate भक्तांवर येतात तेव्हा तुम्ही स्वतःला खूप नशीबवान, भाग्यवान समजा, कारण तुमची भक्ती स्वामींच्या चरणी पोचली आहे. तुमची आत्मस्थिती मजबूत करण्यासाठी स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत. तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्ही नक्कीच समुद्राच्या काठावर पोचलेला आहात. संकटांना घाबरून मध्येच भक्ती सेवा सोडू नका. काही लोक sankate आली की लगेच विचार करतात की देव नाहीत या जगात, असा विचार करून देव सगळे पाण्यात सोडतात. भक्ती करणे, सेवा करणे सोडून देतात, आरतीला जाणेही सोडतात, म्हणजेच सगळी सेवा सोडून देतात. पण त्यांच्या लक्षात येत नाही की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत. किती पण प्रसंग येऊ दे, मला स्वामी भक्ती सोडायची नाही, कारण आपण ब्रह्मांड नायकाचे सेवेकरी आहोत, स्वामी महाराजांचे सेवेकरी आहोत. मग महाराज आपल्यावर वाईट वेळ येऊनच कशी देतील? मी कट्टर स्वामींची भक्त आहे. संकट देणारे तेच आहेत व बाहेर काढणारे पण तेच आहेत. त्यामुळे काही पण होऊ दे, स्वामींची भक्ती सोडायची नाही. तुमच्यावर असेच प्रसंग आले असतील तर स्वतःला भाग्यवान समजा आणि स्वामींचे नामस्मरण, सेवा वाढवा. जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हा स्वामी खुश होतील आणि तुमची sankate चुटकीसरशी दूर करतील. काही सेवेकरांनी हा अनुभवही घेतला असेल. तुमच्यावर sankate येतात व तुम्ही खूप मानसिकरित्या खचला आहात, पण कोणत्या ना कोणत्या रूपाने त्या संकटातून तुम्ही बाहेर पडता. स्वामी सेवेकरांनो, एवढे लक्षात ठेवा, स्वामी भक्ती आपण करत नाही तर स्वामींनी आपल्याला भक्ती करण्यासाठी निवडलेले आहे. त्यामुळे तुमच्यावर कितीही मोठी sankate येऊ द्या, घाबरून जाऊ नका, कारण सोन्याला पण दागिना घडवण्यासाठी टाकीचे घाव सोसावेच लागतात. त्याचप्रमाणे स्वामींनी तुमचा दागिना करायला घेतलेला आहे. त्यामुळे एवढ्याशा संकटांना घाबरून मागे हटू नका. स्वामी भक्ती वाढवा. उठता बसता एवढे नामस्मरण, एवढी सेवा करा की स्वामींनाही वाटलं पाहिजे की या भक्ताला सोडून कुठे जायला नको. बऱ्याच ताईंना संसारिक तक्रारी असतात. तक्रारी वाढल्यावर शांत राहा व श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे निरंतर चोवीस तास नामस्मरण करा. तुमच्या तक्रारी दूर होतील. आता तुम्ही नदी काठावर आहात, नदी पार करायची तर थोडं सहन करायलाच हवं. तर एवढे लक्षात ठेवा, एकदा का स्वामींना कळलं की हा माझा भक्त कट्टर आहे, तेव्हा तेच तुम्हाला हात देतील व तुमची संसाररूपी नदी पार करतील व तुमचा योगक्षेमही चालवतील. एकदा का तुम्ही ही स्वामी परीक्षा पास झालात की तुम्ही आणि स्वामी एकरूप होता. मग स्वामींकडे काहीच मागण्याची वेळ येत नाही. स्वामी एवढे देतात की आपली झोळी घेण्यासाठी कमी पडेल. आता मात्र नक्की लक्षात ठेवा, तुम्ही जर खूप स्वामी सेवा करत असाल व तुमच्यावर खूप sankate येत असतील तर स्वामी भक्ती न सोडता ती उलट वाढवा. स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत, तुम्हाला स्वामींच्या परीक्षेत पास व्हायचेच आहे. आता मागे हटू नका. स्वामींची सेवा जास्तीत जास्त करा, तेव्हा स्वामी तुमच्या आयुष्याचं सोनं करतील. स्वामींवर विश्वास ठेवा, अनन्य भावाने स्वामींना शरण जावा. स्वामींबद्दल कसली शंका कुशंका मनात ठेवू नका. विश्वास डगमगून देऊ नका आणि संकटांना सांगा, माझे स्वामी असताना मी तुम्हाला का घाबरू, का चिंता करू. सेवेकरी बांधवांनो, आपण खूप श्रीमंत आहोत, कारण या विश्वाचा मालक, पालक, Brahmand Nayak आपला Baap आहे. मग आपला Baap एवढा श्रीमंत असताना आपण का घाबरावे? कारण स्वामींच्या आज्ञेविना झाडाची पानही हलत नाही. मग ही sankate आपलं काय बिघडवणार आहेत? तर मंडळी, ही स्वामींची लीला आहे. आपली पण कर्म असतात, मागच्या जन्मीची, या जन्मीची, ती karme आपली पाठ सोडत नाहीत, त्यामुळे आपल्यावर sankate येतात. पण स्वामी कृपेने त्या संकटांचा नाश होतो. तुम्हाला वाटतही असेल खूप संकट आहेत, मला आता सहन होत नाहीत, बास सगळं बंद करावं, पण असं करू नका. स्वतःच्या मनाला सांगा, स्वामी परीक्षा घेत आहेत, यामुळे या परीक्षेत मला पास व्हायचंच आहे. आणि परत जोमाने स्वामी सेवा वाढवा. बघा, लवकरच तुम्ही सगळ्या संकटातून बाहेर पडाल, हे तुम्हाला पण समजणार नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. गुरुमाऊली या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.